सिन्नरचं समृद्धी हायवेचं टोल नाका आहे. या ठिकाणी हे सगळ्या बाया बसलेल्या इथले कर्मचारी लोक आहे, यांच्या बेमुदत संपामुळं या लोकांना अतिशय म्हणजे चुकीची वागणूक या ठिकाणी देण्यात येत आहे. हे बघा, स्वतःच्या हाताने स्वतःच्या हाताने स्वतःच्या हाताने या ठिकाणी लोकांनी बॅरिकेड उघडलेले आहे आणि आपापल्या गाड्या या ठिकाणून काढलेल्या आहे. ए दोन मिनिट, इसको पाऊस कर पाऊस कर. हे जे दृश्य आपण पाहू शकता सिन्नर समृद्धीवरचा टोल नाका आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार महामार्ग समृद्धी महामार्ग या ठिकाणी या ज्या कर्मचारी महिला वर्ग आहे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आम्ही रात्री या ठिकाणावरूनच म्हणजे पलीकडच्या रस्त्याने रात्री आमची गाडी जी आहे कमीत कमी सव्वा तीन साडेतीनच्या दरम्यान गेली, तिथं पण हाच प्रकार घडलेला आहे. या लोकांच्या काय मागण्या आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन या. आपल्याबरोबर काही महिला वर्ग या ठिकाणी कर्मचारी बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण विचारणार आहोत तुमच्या काय मागण्या आहे आणि ते का मान्य होत नाही आहे. आणि आंदोलनाला बसलेले आहात तर तुमच्या मागण्या काय आहे आणि तुमचं कोण ऐकत नाही आहे?
सर, आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगारवाढ पाहिजे. आम्ही दोन वर्ष झाले इथं कार्यरत आहेत, तरी आमच्या पगारामध्ये कुठल्याही प्रकारची इन्क्रीमेंट झालेली नाही आहे. सात साडेसात हजारामध्ये आम्हाला कुठल्या काहीच परवडत नाही आहे. ई एस आय सीचा लाभ मिळत नाही आहे, प्लस पी एफ वगैरे आमचा पाहिजे तसा आम्हाला भेटत नाही. पंचवीस टक्के जरी म्हणलं तर हजार बाराशे रुपये आमचे कट होत होतात, पण ते आमच्या पी एफमध्ये खात्यामध्ये सातशे आठशे रुपये फक्त जमा होतात महिन्याचे. मग वरचे चारशे रुपये कुठं जातात आम्हाला कुठल्याच प्रकारचा हिशोब माहीत नाही. पेमेंट स्लिप आम्हाला भेटत नाही आहे, प्लस आम्हाला जॉईनिंग लेटर नाही आहे. म्हणजे अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगारवाढ आम्हाला खूप महत्त्वाची आहे, म्हणजे जेणेकरून आम्हाला इथं मॅनपॉवर पण कमी आहे आमच्याकडे आणि कमी मॅनपॉवरमध्ये जास्तीत जास्त काम करून घेतलं जातं आहे. बोनस भेटत नाही आहे, दिवाळीचा बोनस पण दिला जात.
किती महिला कर्मचारी तुम्ही या टोल नाक्यावर?
आम्ही बत्तीस महिला कर्मचारी आहोत.
तर तुमच्या ज्या मागण्या आहे तुम्ही वरिष्ठांकडे याची याबद्दलची तक्रार केलेली आहेत का?
हो सर, वरिष्ठ आमच्या इथं चेंज होत राहतात, कंपनी इथे चेंज होत राहते. आम्ही आहे तसेच आहे. आम्ही दोन वर्षापासून इथं आहोत. कंपनी येते चार सहा महिन्यामध्ये सांगते आम्ही नवीन आहे, देऊ तुम्हाला, करू. चार सहा महिन्यामध्ये ती कंपनी निघून जाते. परत नवीन कंपनी आली का नवीन कंपनी आम्हाला त्याच प्रकारचं सांगते, हां आम्ही तुमचं पेमेंट वाढ करू. अशा प्रकारे फक्त आम्ही त्या आशेवरती की आम्हाला कधीतरी एक दिवस चांगला येईल, तो अजूनही आलेला नाही. दोन वर्षापासून आम्ही आहे त्या स्थितीला आहे.
आता या ठिकाणी तुम्ही सांगितलं का मॅनेजर बदली होत असतात. तुम्ही जेव्हा ड्युटीवर रुजू झालेत तेव्हा कोण मॅनेजर होते आणि आत्ताचे मॅनेजर कोण आहे?
तेव्हाचे मॅनेजर ते नाव नाही
आत्ता कोण आहे?
आता जाधव सर आहेत.
मग त्यांच्याकडे तुम्ही तुमच्या मागण्या तिथं सादर केल्यात?
हो, आता आम्ही त्यांच्याकडे सादर केलेले आहेत, ते आम्हाला सपोर्ट करत आहेत थोडासा.
या होत्या समृद्धी टोल नाक्यावरच्या महिला कर्मचारी वर्ग, यांच्या अतिशय कठीण या ठिकाणी त्यांनी भावना प्रकट केलेल्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून. तर माझं एकच म्हणणं आहे की या महिलांच्या ज्या क मागण्या आहे ते त्वरित लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात. Star one Maharashtra न्यूजसाठी तबरेज शेख, Nashik.